सार्थ श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्ख लक्षणांचा समास पहिला मूर्ख लक्षण. श्रीराम समर्थ. ओंकाररूप असलेल्या एक दात व तीन डोळे असणाऱ्या गजानना, मी आपणास वंदन करतो. देवा, तुम्ही आपल्या कृपादृष्टीने आपल्या भक्तजनांकडे पाहावे. वेदाची माता आणि ब्रह्मदेवाची कन्या असलेल्या श्री शारदा, तुलाही मी नमस्कार करतो. हे कृपाळू माते, माझ्या अंतःकरणात तू सदैव स्फूर्तिरूपाने राहावेस. श्री सद्गुरूंच्या चरणाला वंदन करून व प्रभू श्री रामचरणाचे स्मरण करून मूर्खाची लक्षणे सांगतो, ते ऐकून त्यांचा त्याग करावा. जगातील मूर्खांचे दोन प्रकार, एक मूर्ख व दुसरा पडत मूर्ख. दोघांची लक्षणे ऐकून गंमत वाटते. श्रोत्यांनी आदराने ती ऐकून त्यावर सारासार विचार केला पाहिजे. पडत मूर्खांची लक्षणे पुढील समासात सांगितली आहेत. चतुर श्रोत्यांनी ती लक्षपूर्वक ऐकावीत. इथे आता मूर्खांच्या लक्षणांचा विचार करू. ती सांगायची म्हटली तर अपार आहेत. त्यापैकी काही लक्षणे सांगत आहे, ती मात्र मनापासून ऐकावीत. ज्यांना आत्मज्ञान नाही, जे अगदी अज्ञानी आणि फक्त प्रपंचामध्ये गुंतलेले आहेत, त्यांची लक्षणे ऐकावीत. ज्या आईवडिलांच्या पोटी जन्मास येऊन त्यांनाच विरोध करतो, मात्र आपल्या बायकोला जिवलग मानतो, तो एक मूर्ख. इतर सर्व नातेवाईकांना दूर सारून बायकोच्या अधीन होऊन जगतो, जिच्या जवळ फक्त आपले अंतःकरण उघड करतो, तो एक मूर्ख समजावा. जो परस्त्रीवर प्रेम करतो, आपल्या सासूरवाडीत जाऊन राहतो, कुलशील न पाहता कोणत्याही मुलीशी लग्न करतो, तो माणूस मूर्ख समजावा. जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ असलेल्या माणसांबरोबर मोठ्या अहंकाराने वागतो, मनात स्वतःची त्यांच्याशी बरोबरी करतो व अधिकार नसताना दुसऱ्यांवर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतो, तो एक मूर्ख समजावा. जो स्वतःच्या मुखाने स्वतःची स्तुती करतो, स्वतःच्या देशात दुर्दशा भोगीत असतो, आपल्या वाडवडिलांची कीर्ती म्हणजे बढाई सांगतो, तो एक मूर्ख समजावा. कारण नसताना हसत राहतो, दुसऱ्याने योग्य सल्ला दिला तर ऐकत नाही. ज्याचे अनेक लोकांशी वैर असते, आपल्या लोकांना दूर ठेवून जो परक्या लोकांशी मैत्री करतो, रात्री इतरांची निंदा करतो, तो एक मूर्ख होय. पुष्कळ लोक बोलत असले असताना त्यांच्यामध्ये ताणून देऊन झोपतो, परक्या लोकांशी परक्या लोकांशी संबंध ठेवतो, परक्यांच्या घरी भरपूर जेवण करतो, तो एक मूर्ख समजावा. आपला मान किंवा अपमान जो स्वतःच्या तोंडाने उघड करून सांगतो, जो 7 प्रकारच्या व्यसनामध्ये म्हणजेच जुगार, चोरी, चटाई, परस्त्रीगमन, बहिर्ख्यालीपणा व नायिकेचे गाणे अगदी मग्न होऊन ऐकतो, तो एक मूर्ख समजावा. दुसऱ्यांच्या मदतीची आशा धरून जो हळूहळू प्रयत्न करतो आणि नंतर तर प्रयत्न करून सोडून देतो, आळशीपणात आनंद संतोष मानतो, तो एक मूर्ख समजावा. जो घरात शहाणपणाच्या गप्पा मारतो परंतु भर सभेमध्ये लाजतो, बोलताना घाबरतो, आपल्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्तींशी जो अत्यंत सलगीने वागतो, कोणी हितकारक गोष्टी सांगू लागला तर त्याला कंटाळा येतो, जो न ऐकणाऱ्या लोकांना शिकवण्याचा प्रयत्न करतो, वडीलधाऱ्या माणसांसमोर शहाणेपणा मिरवतो आणि सज्जन माणसांना नुसत्या भानगडीत अडकवतो, एकाएकी लाज मर्यादा सोडून जो विषयभोग भोगतो आणि मर्यादा सोडून सैरपणे आचरण करतो, तो एक मूर्ख समजावा. रोग असूनसुद्धा जो औषध घेत नाही, पथ्य मुळीच पाळत नाही आणि जीवनात सहजपणे आलेल्या पदार्थात संतुष्ट होत नाही, तो एक मूर्ख समजावा. जो सोबत न घेता परदेशी जातो, ओळखी नसताना मैत्री करतो, महापुरात उडी मारतो, जिथे स्वतःला मान मिळतो तिथे तो कारण नसताना सतत जातो, जो स्वतःच्या मानापमानाचे रक्षण करीत नाही तो सुद्धा एक मूर्ख समजावा. आपला नोकर श्रीमंत झाला की त्याचा तो गुलाम बनतो. जो सदा सर्व काळ चंचल मनाचा असतो, कारणाचा विचार न करता अपराध नसताना जो शिक्षा करतो, थोड्या खर्चासाठी सुद्धा जो कंजूसपणा करतो, देवकार्य व श्राद्ध पक्षादी पितृकार्य न करणारा, तसेच अंगी शक्ती नसताना वाचाळपणा करणारा, ज्याच्या तोंडी सदैव अवाच्य भाषा असते, तो एक मूर्ख समजावा. घरातील लोकांवर जो तोंड सुख घेतो म्हणजेच रागवतो, पण बाहेर मात्र दीनपणाने नरमाईने वागतो, असा जो वेडा व अज्ञानी असतो तो मूर्ख समजावा. हलक्या जातीच्या लोकांशी जो संगती करतो, परस्त्रीशी एकांतात वागतो आणि रस्त्यातून खात खात जातो, तो एक मूर्ख समजावा. जो स्वतः कधीही परोपकारी करत नाही, परंतु दुसऱ्याने परोपकार केला तर त्याला करूही देत नाही.
कारणे थोडे परंतु बोलणे फार, तो एक मूर्ख समजावा. तापट, आळशी, खादाड, वाईट वर्तनी व मनाने कुचाटखोर, कपटी असतो, ज्याच्याजवळ धाडस नसते तो एक मूर्ख समजावा. ज्याच्याजवळ विद्या नाही, सदैव वैभव अथवा धन नाही, पराक्रम, मान अपमान व सामर्थ्य नाही, तरी पण जो कोरडे अभिमान बाळगतो तो एक मूर्ख समजावा. उद्धट, भित्रा, खोटारडा, लबाड, वाईट कर्मे करणारा, कुटील, निर्लज्ज असून जो खूप झोपा काढतो तो एक मूर्ख समजावा. उंच ठिकाणी जाऊन जो वस्त्र नेसतो, चव्हाट्यावर परसाकडे बसतो, जो सदा सर्व काळ नागडा दिसतो तो एक मूर्ख समजावा. ज्याचे दात, डोळे, नाक, हातपाय, कपडे नेहमी अस्वच्छ असतात तो एक मूर्ख समजावा. क्रोधाने अपमान झाला असे समजून अथवा वाईट बुद्धीने जो आत्महत्या करतो, ज्याची बुद्धी स्थिर खंबीर नसते तो एक मूर्ख समजावा. वैरुद्धी व्यक्ती आणि व्यक्तिपात अशा अनेक प्रकारच्या वाईट मुहूर्तांवर प्रवासाला जातो, अपशकून करून दुसऱ्यांचा घात करतो तो एक मूर्ख समजावा. जिवलग माणसाला अत्यंत दुःख देतो, त्याच्याशी कधी गोड शब्दही बोलत नाही, परंतु नीच माणसासमोर नम्रपणाने वागतो, जो स्वतःला परोपकार्याने जपतो, शरण आलेल्यांना झिडकावतो आणि लक्ष्मी संपत्ती कायम टिकून राहील या विश्वासाने राहतो तो एक मूर्ख समजावा. मुलगा, कुटुंब आणि बायको यांचाच आधार समजून जो परमेश्वराला विसरून जातो, जसे करावे तसे फळ मिळते हे ज्याला कळत नाही तो एक मूर्ख समजावा. पुरुषापेक्षा स्त्रियांना 8 पट कामवासना असते अशा ईश्वराचा नियम आहे असे मानून जो अनेक स्त्रियांशी विवाह करतो तो एक मूर्ख समजावा. दुर्जनांच्या नादाने जो सर्वदा मर्यादा सोडून वागतो, भर दिवसा जो डोळे झाकतो म्हणजे ज्ञानी असून दिवसाढवळ्या अज्ञानपणाने पापकर्म करतो तो एक मूर्ख समजावा. देव, गुरु, माता, पिता, ब्राह्मण, स्वामी यांचा जो विश्वासघात करतो, दुसऱ्यास त्रास झाला की तो सुखी होतो, दुसऱ्यास सुख झाले की तो दुःखी होतो, हरवलेल्या व्यक्तीबाबत किंवा वस्तूबाबत शोक करतो तो एक मूर्ख समजावा.
आदर न ठेवता बोलतो, विचारल्याशिवाय सल्ला देतो आणि निंदनीय वस्तूचा स्वीकार करतो. सरळ अनुभाव ठेवून सोडून जो बोलतो, चांगला मार्ग सोडून आडमार्गाने जातो, वाईट कामे करण्यासाठी मैत्री करतो तो एक मूर्ख समजावा. ज्याला स्वतःची प्रतिष्ठा सांभाळता येत नाही, जो नेहमी थट्टा मस्करी करतो पण दुसऱ्याने थट्टा केली तर लगेच चिरडून भांडण्यास तयार होतो, अवजड पैजा लावतो, कारणाशिवाय बडबड करतो आणि आवश्यक तेथे मुक्यासारखा गप्प राहतो. स्वतःजवळ उत्तम कपडे किंवा उत्तम विद्या नसताना जो उच्चासनावर जाऊन बसतो, जो नातेवाईकांवर विलंबून राहतो, विसंबून राहतो तो एक मूर्ख जाणावा. चोरांशी सलगीने वागतो, दिसेल ती वस्तू मागतो आणि आपणच आपले नुकसान करून घेतो. हलक्या लोकांशी बरोबरीने वागतो, ज्याच्या बरोबरीने वादविवाद करतो आणि डाव्या हाताने पाणी पितो तो एक मूर्ख समजावा. श्रेष्ठ लोकांचा मत्सर करतो, अशक्य वस्तूंचा लोभ करतो व स्वतःच्या घरात चोरी करतो. परमेश्वराला सोडून जो माणसांवर विश्वास ठेवतो, मानव जन्माचे सार्थक न करता आयुष्य वाया घालतो तो एक मूर्ख समजावा. संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखासाठी जो देवाला शिव्या देतो, आपल्या मित्रांचे दुःख तोंडामध्ये उघडपणे सांगतो, बारीक सारीक चुकांना जो क्षमा करीत नाही, चुका करताना जो नेहमी धारेवर धरतो आणि विश्वासघात करतो तो एक मूर्ख समजावा. श्रेष्ठ माणसाच्या मनातून जो उतरतो, सभा किंवा बैठकीमध्ये जो नकोसा वाटतो, क्षणोक्षणी ज्याचे मन पालटत राहते तो एक मूर्ख समजावा. जुन्या चांगल्या विश्वासू लोकांना किंवा नोकरांना काढून टाकतो आणि नवीन नोकर ठेवतो, ज्याच्या सभेत निर्णय करणारा नसतो. अनितीने भ्रष्ट मार्गाने संपत्ती मिळवतो, धर्म न्याय नीती सोडून वागतो, संगतीत आपल्याला असणाऱ्या माणसांना तोडतो तो एक मूर्ख समजावा. घरात स्वतःची सुंदर पत्नी असताना जो नेहमी बाहेर ख्यालीपणाने वागतो, जो पुष्कळ लोकांचे उष्टे खातो, स्वतःची संपत्ती दुसऱ्यांपाशी ठेवून जो इतरांच्या पैशाची हाव धरतो, हलक्या लोकांबरोबर जो पैशाचा व्यवहार करतो, घरात आलेल्या पाहुण्यांना जो मदत करत नाही, वाईट लोकांच्या वस्तीत राहतो, तो सदा सर्वकाळ चिंता करतो तो एक मूर्ख समजावा. जिथे दोन माणसे खाजगीत बोलत असतात हा तिसरा न बोलवता जाऊन बसतो आणि दोन्ही हातांनी डोके खाजवतो.
जो जलाशयात चूळ भरतो, पाण्याने पाय खाजवतो, नीच लोकांच्या घरी सेवा चाकरी करतो, बायको मुलांशी जो सलगीने वागतो, पिशाच्याजवळ बसतो, शिस्तीशिवाय कुत्रे पाळतो, तो एक मूर्ख समजावा. जो परक्या स्त्रीशी भांडतो, मुक्या प्राण्यांना शस्त्राने मारतो व मूर्ख लोकांशी संगती धरतो, भांडणतंटा पाहत उभा राहतो, तो न सोडवता मजा पाहतो, खरे माहीत नसताना खोटे सहन करतो, तो एक मूर्ख समजावा. श्रीमंती आल्यावर जो जुन्या ओळखी विसरून जातो, देवब्राह्मणांवर सत्ता गाजवतो, आपले काम होईपर्यंत अत्यंत नम्रपणे वागतो, पण दुसऱ्यांच्या कामात मदत करत नाही, तो एक मूर्ख समजावा. वाचताना जो मुळातील अक्षरे सोडून वाचतो किंवा स्वतःच्या पदरची जोडून तो वाचतो आणि पुस्तकाची जोपासना करीत नाही, तो एक मूर्ख समजावा. तो स्वतः कधीच वाचन करीत नाही, दुसऱ्या कोणास वाचायला देत नाही व जो पुस्तके नुसते बांधून ठेवतो, तो एक मूर्ख समजावा. अशी ही मूर्ख माणसाची लक्षणे आहेत. ती ऐकल्याने माणूस चतुर बनतो. शहाणी माणसं ही लक्षणे लक्ष देऊन ऐकत असतात. खरे पाहता मूर्खांची लक्षणे असंख्य आहेत. श्रोत्यांनी याचा त्याग करावा. माझ्या बुद्धीला जी सुचली ती लक्षणे इथे सांगितली आहे. त्याबद्दल श्रोत्यांनी मला क्षमा करावी. आपण उत्तम लक्षणे घ्यावीत, मूर्ख लक्षणांचा त्याग करावा. पुढील समासात सगळी उत्तम लक्षणे सांगितली आहे. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.